अंतकाळ त्याचा जवळ आला आणि मग त्यानं 50-50 डॉक्टर वेगवेगळ्या देशातून बोलवले. तज्ज्ञ लोक आलेले आहेत. सिकंदरचा मृत्यू जवळ आला आणि त्या सगळ्या तज्ज्ञ लोकांनी काय केलं, सगळ्यांनी त्या ठिकाणी तपासलं आणि तपासल्याच्या नंतर पाहिलं की काय, सिकंदर काही आता वाचत नाही. त्यांनी सांगितलं की बाबा, तू काय आता 1-2 तासाच्या वर जास्त वाचणार नाही. सिकंदराने सांगितलं, वाचणार नाही? अहो, 50 देशातले तुम्ही 50 डॉक्टर आहात तज्ज्ञ, मी तुम्हाला कितीही कोटी रुपये द्यायला काय त्या ठिकाणी तयार आहे. तुम्ही काय करा, मला त्या ठिकाणी वाचवा, लागल तेवढा पैसा त्या ठिकाणी देतो. त्या 50 डॉक्टरांनी सांगितले, बाबा, कितीही पैसा जरी दिला तर आता तू वाचणार, आता तू त्या ठिकाणी वाचणार नाही, तुझं आयुष्य काय झालं त्या ठिकाणी संपलं, आता तुला या ठिकाणी राहता येणार नाही. असं म्हटल्याच्या नंतर सिकंदरानं सांगितलं की अहो, मला माझ्या आईला एकदा बघायचं, कारण जसं मी जग जिंकायला निघालो तेव्हापासून माझ्या आईचं तोंड मी बघितलं नाही, माझ्या आईला एकदा बघण्याची माझी इच्छा आहे, त्यामुळं 1-2 दिवस तरी आयुष्य माझं काय करा, वाढवा त्या ठिकाणी, असं तो सिकंदर म्हणाला. आणि असं ऐकल्याच्या नंतर त्या 50 डॉक्टरांनी सांगितलं की बाबा, 2 दिवस नाही, 2 तासही वाढणार नाही, तुझं आयुष्य त्या ठिकाणी संपलेलं आहे. आणि मग शेवटी जाता जाता त्या सिकंदरानं जगाला तीन गोष्टी सांगून दिल्या. काय सांगून दिल्या? त्यांना सांगितले की मी मेल्याच्या नंतर माझ्या प्रेताला खांदा माझ्या घरच्यांना द्यायचा नाही. कोणा द्यायचा? डॉक्टरांनी द्यायचा. म्हणजे जगाला कळल की सिकंदराजवळ 50 डॉक्टर होते, 50 देशातले तज्ज्ञ, तरी सुद्धा त्याला ते वाचवू शकले नाही. आणि त्यांना परत सांगितलं की मी मेल्याच्या नंतर माझी सगळी संपत्ती माझ्या प्रेताच्या समोर फेकून द्या. म्हणजे संपूर्ण जगाला कळल की एवढी संपत्ती त्या ठिकाणी सिकंदराकडे होती, तरी मरताना सिकंदराची कवडी सोबत आली नाही, कवडी त्याच्या कामा आली नाही. आणि शेवटी त्यांना सांगितलं की माझे दोन्ही हात प्रेताच्या बाजूला ठेवा, म्हणजे सगळ्या जगाला कळल की सिकंदर खाली हात आला आणि खाली हात गेला.
गेला.
ती कवाली तुम्ही ऐकली असेल, मुसलमानातला तो अभंग. मौत ने जमाने को ये समा दिखा डाला, कैसे कैसे रुस्तम को खाक में मिला डाला. याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. अब ना वो हालात है और ना उसके साथी है, जंगजू जो रस है और ना उसके हाथी है. कल जो तन के चलते थे अपनी शान शौकत पर, शम्मा तक नहीं जलती आज उनकी दुर्गत पर.
अधमा हो या आला हो, सबको लौट जाना है. मुगलताई करता तब रही ठिकाना है. आता पुढं वर आहे, जैसी करणी वैसी भरणी, आज दिया कल पाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा.
ढलता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा.
ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा.
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा.
ओ मौत सबको आनी है, कौन इससे छूटा है? तू फना नहीं होगा, ये ख्याल झूठा है.
ये ख्याल झूठा है, ये ख्याल झूठा है.
मौत आते ही सब रिश्ते छूट जाएंगे, माँ बहन बीवी बच्चे सब छूट जाएंगे.
सब छूट जाएंगे, सब छूट जाएंगे.
ओ इनको अपना कहता है, सब ये तेरे साथी है, कब्र है तेरी मंजिल और ये बराती है.
और ये बराती है, और ये बराती है.
कब्र में तुझको मुर्दा बाप बना लेंगे, अपने हाथों से तेरे मुंह में खाक डालेंगे.
मुंह में खाक डालेंगे, मुंह में खाक डालेंगे.
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है, ढल जाएगा.
ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा.